नमस्कार, तेज वार्तामध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा नुकताच युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर करमाळा शहर व तालुका शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने रविवारी जोरदार जल्लोष करण्यात आला. रविवारी सायंकाळी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळ्याला छोट्या हिरकणीच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून जिजाऊ वंदनेने या जल्लोषाला सुरुवात झाली. यावेळी युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत स्थान मिळालेल्या रायगड, राजगड, प्रतापगड, शिवनेरी, सिंधुदुर्ग, लोहगड, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, साल्हेर, खांदेरी आणि जिंजी या किल्ल्यांच्या प्रतिमा आणि युनेस्कोच्या बैठकीत 20 देशांकडून या किल्ल्यांचा जागतिक वारसा म्हणून केलेल्या घोषणेची चित्रफीत डिजिटल स्क्रीनवर दाखवण्यात आले. याशिवाय हलगी आणि संबळच्या कडकडाटात आणि फटाक्यांची आतिषबाजी करून छत्रपती शिवरायांच्या जय जयकाराच्या घोषणा देत आनंद व्यक्त करण्यात आला. यानंतर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी शहर व तालुक्यातील शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.